आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात शुल्क. अरे, या कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांद्यावर जुलमी निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? कांदा निर्यात शुल्क, कांदा निर्यात शुल्क. या कांद्यावर निर्यात शुल्क लावणाऱ्या सरकारचं करायचं काय? एकच पक्ष.
जलकुंभावर शेतकऱ्यांचे शोले स्टाईल आंदोलन. सध्या लाल व उन्हाळी कांद्याचे बाजारभाव कोसळले आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. परिणामी नाशिक जिल्ह्यातील लासलगाव बाजार समितीच्या आवारातील पाण्याच्या जलकुंभावर चढून शेतकऱ्यांनी शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्याबाबत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी दिनांक दहा मार्च रोजी बाजार समितीच्या आवारावरील कांदा लिलाव बंद पाडून शासनाच्या निषेधार्थ आंदोलन करावे लागले. प्रशासनाकडून आश्वासन प्राप्त झाल्याने एक तासाने आंदोलन मागे घेण्यात आले व बंद लिलाव पूर्ववत सुरू करण्यात आला. या आंदोलनात निवृत्ती निहारकर, गोरख संत, केदार नवले, गणेश निंबाळकर, केशवराव जाधव, गणेश निंबाळकर, सर्जेराव तनपुरे, किरण दिलीप गायकवाड, मच्छिंद्र गांगुर्डे, योगेश रोकडे, प्रफुल्ल गायकवाड, दीपक पवार, लक्ष्मण टापसे हे शेतकरी सहभागी झाले होते. घटना समजताच लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, सुजय बारगळ, शरद डोंगरे आणि पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.